अ, नमस्कार, अ, आपण पाहत आहात Sangh Nayak News. आज आपण वरवंड या ठिकाणी आहोत. उद्या दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी ठीक पाच वाजता या ठिकाणी दौंड विधानसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार रमेश आप्पा थोरात यांच्या प्रचारार्थ देशाचे नेते शरदचंद्रजी पवार यांची भव्य दिव्य सभा संपन्न होणार आहे. तर ही सभा कशी संपन्न होणार आहे, त्याचं नियोजन काय आहे, या संदर्भात आपल्यासोबत काही नागरिक आहेत, ते आपल्याला माहिती देणार आहेत.
नमस्ते, मी राहुल दिवेकर. आता पाहताय तुम्ही की माननीय शरद प चंद्रजी पवारसाहेब यांची उद्या होणाऱ्या सभेची जे तयारी या ठिकाणी चालू झालेली आहे. तर माननीय श्री रमेशआप्पा थोरात महाविकास आघाडीचे दौंडचे अधिकृत उमेदवार आहेत. त्यांच्या प्रचारासाठी साहेब वरवंडला येणार आहेत. म्हणून आम्ही सर्व नागरिक आणि सर्व कार्यकर्ते मिळून या सभेसाठी जय तरा तयारीसाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. मतदारसंघातली संपूर्ण निवडणूक ही संपूर्णपणे कार्यकर्त्यांनी हातात घेतलेली आहे. कारण आप्पांचं या ठिकाणचं दौंडच्या प्रत्येक नागरिकाशी संबंध आणि अ, कार्यकर्त्यांची केली जाणारी तत्परतेने कामं या मूळ हेतूने किंवा या म- मूळ कारणामुळं या लोक संपूर्ण आप्पांच्या पाठीशी उभा आहेत. आप्पांचं काम पाहून ही जनता संपूर्ण आप्पांच्या पाठीमागं उभा राहून संपूर्ण इलेक्शन हे द विधानसभेचं इलेक्शन त्यांनी हातात घेऊन आप्पांना विजय करण्याचा निर्धार संपूर्ण वरवंडकर असतील, संपूर्ण दौंड तालुक्यातील अ, नागरिकांनी हाती घेतला आहे. सर्वसामान्यांचा नेता म्हणून अ, ओळखली जाणारी व्यक्ती म्हणजे माननीय रमेश आप्पा थोरात. आप्पांच्या काम करण्याच्या वृत्तीमुळं आणि काम करण्याच्या स्पीडमुळं संपूर्ण जनता आप्पांच्या पाठीमागं उभी आहे. आणि त्याचबरोबर श माननीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांचा आशीर्वाद आज प आपणला लाभलेला आहे. सर्व तालुक्यातील जनतेला आणि सर्वसामान्य व्यक्तींना मी या ठिकाणी या बाईटच्या मार्फत आवाहन करतो की आपण या ठ या ठिकाणी उपस्थित राहून वरवंड आणि वरवंड परिसरा परिसराला आपण येऊन इथे शोभा वाढवावी. उद्याची जाहीर सभा ही आप्पांची विजयाची सभा आहे. त्यामुळे या विजयाचे साक्षीदार होण्यासाठी आपण या सभेसाठी उपस्थित राहावे ही विनंती करतो. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.